जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीविषयी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. एकंदरीत सप्टेंबर महिन्यामध्ये जाहिरात येणारच आहे. मुलं तयारीला लागलेले आहेत आणि काय महत्त्वाची अपडेट आहे, त्याच्यानंतर पदांविषयी काही महत्त्वाची माहिती आली आहे का समोर, सर्व काही जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं, जे मुलं आता बारावी जस्ट पास झालेले आहेत त्यांच्यासाठी ही पोलीस भरती म्हणजे एक सुवर्ण संधी असणार आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच फायदा घ्यायचा आहे. आता त्याच्याविषयी आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेणारच आहोत. तर पहा मित्रांनो, एकंदरीत पोलीस भरती जे बारावी मुलं पास झालेले आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करायची, त्यासाठी तुम्ही Umang Career Academy Thane ही जॉईन करू शकता. ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे. या अकॅडमीमध्ये तुमची पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घेतली जाईल. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मैदानी आणि लेखी परीक्षेची शंभर टक्के तयारी, प्रत्येक विषयाला तज्ञ आणि अनुभवी शिक्षक आहेत. प्रत्येक आठवड्यातून दोन वेळा पेपर घेतला जातो. प्रत्येक महिन्यात मैदानी चाचणी आणि परीक्षेचे नियोजन केलं जातं. प्रत्येक लेक्चर डिजिटल पॅनलवरती आणि पीडीएफ स्वरूपामध्ये आहेत. कमी वेळेत नियोजनबद्धरित्या तुम्ही अभ्यासक्रम पूर्ण करू शकतात. स्पेशल ऑनलाईन बॅच पण आहे आणि स्पेशल ऑफलाईन बॅच देखील आहे. त्यामुळे या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरात तयारी करायची आहे. ठीक आहे, चला आजचा जो काही महत्त्वाचा विषय आहे त्या विषयावरती आपण आता चर्चा करणार. तर पहा मित्रांनो, न्यूज पेपरमध्ये जी काय आजची बातमी आलेली आहे की राज्यामध्ये दहा हजार पोलिसांची सप्टेंबरमध्ये भरती होणार. पोलीस अधीक्षक आयुक्तांकडून माहिती मागवली आली आहे. एका पदासाठी एकाच अर्जाचे बंधन. आता महत्वाचं याच्यामध्ये काय मित्रांनो, जे एका पदासाठी एकच अर्ज तुम्ही करू शकतात. ठीक आहे, आतापर्यंत मागच्या पोलीस भरतीला बघितलं आपण अठरा हजार पदं होती, सॉरी याच्यामध्ये सतरा हजार पदं होती आणि सतरा लाख फॉर्म होती. त्यामुळे यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात फॉर्म असू शकतात. तर या ठिकाणी बघा, ही जी न्यूज आहे सोलापूरची न्यूज आहे, सत्तावीस तारखेची न्यूज आहे. याच्यामध्ये महत्वाचं काय दिलं बघा, पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदांची सेवा ज्येष्ठता यादी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर सेवानिवृत्ती, मयत, बडतर्फ, आंतरजिल्हा बदली झालेल्या अंमलदारांची माहिती. म्हणजे एकंदरीत मित्रांनो एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण डिटेल माहिती मागवण्याचं काम सुरू झालेले आहे. ओके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हवालदार या पदासाठी पदोन्नती एकतीस मार्च दोन हजार पर्यंत हजर रिक्त असलेल्या पदांची माहिती. म्हणजे एकंदरीत मित्रांनो काय झालेलं आहे की जे काही पोलीस ठाणे आहे, जे काही पोलीस मुख्यालय आहे, जे काही पोलीस आयुक्तालय आहे, तर या आयुक्तालयांमध्ये जागा किती शिल्लक आहे, आयुक्तालयांमध्ये जागा किती बाकी आहे, रिक्त जागांचा संपूर्ण आढावा मागवलेला आहे आणि त्यानुसार पोलीस भरतीची जाहिरात ते प्रसिद्ध करणार आहेत. साधारण जर आपण बघितलं, मागील दोन भरतीत निवड झालेले उमेदवार हजर झाले नसल्यास त्यांची माहिती, आगामी पोलीस भरतीसाठी दोन हजार चोवीस आणि पंचवीस वर्षासाठी गणना केलेल्या रिक्त पदांची माहिती, म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये आणि दोन हजार पंचवीस मध्ये या दोन वर्षामध्ये एकंदरीत किती जागा रिक्त आहेत यांची माहिती मागवण्याचं काम राज्य स्तरावरती चालू आहे. प्रत्येक आयुक्तालयाची माहिती मागवण्याचं काम चालू आहे. म्हणजे पोलीस भरती जी आहे ती शंभर टक्के सप्टेंबर महिन्यामध्ये सुरू करण्याचं नियोजन आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात, राज्यात वाढती लोकसंख्या, गुन्ह्यांचा प्रमाणात पोलिसांचे मनुष्यबळ कमी पडत असल्यामुळे नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती आणि वाढीव पोलीस ठाण्याचा निर्णय अजून प्रलंबित आहे. ठीक आहे, अजून प्रलंबित आहेत. म्हणून त्यामुळे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या रिक्त झालेल्या दहा हजार पोलिसांची भरती सप्टेंबरमध्ये सुरू केली जाणार आहे. राज्याच्या गृह विभागातील प्रशिक्षण आणि खास पथकाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी गुरुवारी सतरा तारखेला राज्यातील सर्व पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्तांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेऊन रिक्त पदांची माहिती घेण्यात आली आहे आणि त्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्यामध्ये एकंदरीत दहा हजार पेक्षा जास्त पदांची पोलीस भरती होणार आहे. बघा मित्रांनो, लोक युपीएससी ची परीक्षा पास होतात, कोणी कोणते एक्झाम पास होतात. तुम्हाला एक संधी मिळालेली आहे ते म्हणजे पोलीस होण्याची, आणि त्यासाठी तुम्ही जाहिरात कधी पडेल तेव्हा मी सुरुवात करेल, जाहिरात पडेल, जाहिरात येईल तेव्हा मी प्रॅक्टिसला सुरुवात करेल, हा विचार सुद्धा डोक्यातून काढून टाका. जाहिरात येईल तेव्हा येईल, प्रॅक्टिस मात्र आत्तापासूनच करून टाका, करायला सुरुवात करा. नाहीतर बारावी झालेले पोरं, जस्ट आता बारावी पास झालेले पोरं भावांनी लागले भरतीच्या तयारीला लागून गेलेत. मग जर तुम्हाला भरती व्हायचंय, तुम्ही जुने विद्यार्थी आहात, ज्यांना दोन दोन तीन तीन भरतीचा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे तो जुना विद्यार्थी आहे, आणि तुम्हाला जर भरती व्हायचं असेल तर हे बघा, बारावी पास झालेले विद्यार्थी लागलेत बरं का तयारीला. आपल्याकडे पण काही पोरं आलेत जे ऑलरेडी अभ्यासामध्ये देखील हुशार आहेत आणि ग्राउंडमध्ये देखील आहेत, हे सुद्धा तुमची जागा खाऊ शकतात. त्यामुळे लगा तुम्ही ज्यांचं वय आहे पंचवीस प्लस आहे किंवा वीस प्लस आहे त्यांनी जोरात तयारीला लागा, भरतीला हलक्यात घेऊ नका. ओके, बस एवढीच माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.